नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांनी सांगितल्या अडचणी, कृषी मंत्र्यांचे तात्काळ तोडगा काढण्याचे आश्वासन. दारू पिऊन कार चालवली, चहा पित असलेल्या एम पी एस सीच्या बारा विद्यार्थ्यांना उडवलं, पुण्यातील कार चालकाचा फोटो समोर. मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रेखाटला, दहा जूनपर्यंत पाऊस थांबणार, कृषी विभागाचं महत्त्वाचं आवाहन. बंदर विमानतळाविरोधात शेतकऱ्यांच्या बरोबर उभे राहणार, संजय राऊत. शेतकऱ्यांनो, पेरणीची घाई नको, कृषी विद्यापीठाचे आवाहन, मान्सून स्थिर होऊ द्या. त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा दोन हजार सत्तावीस, अमृतस्थानाच्या तारखा जाहीर. राज्यात पावसाची गती मंदावली, पाऊस घेणार ब्रेक, कृषी विभागाचा शेतकऱ्यांना महत्त्वाचा सल्ला, पेरणीची घाई करू नका. पुढील दोन आठवडे राज्यासह देशात पाऊस दांडी मारण्याची शक्यता. रायगड जिल्ह्यात भात लागवडीखालील क्षेत्रात घट. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत सुप्रिया सुळे भाष्य करतील, रोहित पवार. पुरंदर तालुक्यातील सर्व जलाशयात पाणीसाठा वाढला. खानदेशात केळी नुकसानीचे पंचनामे सुरूच. अहिल्यानगर जिल्ह्यात महिनाभरात तेरा हजार हेक्टरवर पीक नुकसान. मराठवाड्यातील कांद्यावर पावसाचा घात, शेतकऱ्यांचे नुकसान. चार दिवसात कांदा दरात काहीशी वाढ. अहिल्यानगरसह पारनेर, श्रीरामपूर, राहता बाजारात कांदा दरात काहीशी वाढ. सोलापूर जिल्ह्यात तीन हजार सातशे हेक्टरवरील पिके जमिनीदोस्त, मोठे नुकसान. खानदेशात पाऊस थांबला, पेरणीची घाई नको. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.